जय हरी विठ्ठल मित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अत्यंत गहन अभंग घेऊन आलो आहोत. आपण सगळे दैनंदिन जीवनात माणसांना त्याच्या बाह्य रूपावरून, बोलण्यावरून, कपड्यावरून मोजतो, पण खरी किंमत आतल्या गुणांची असते. खरा हिरा कसोटीवर तपासल्यावर ओळखता येतो, तसंच खरा संतसुद्धा आचरणावरून दिसतो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खरा संत कोण, कृतीचं महत्त्व किती आहे, जीवनात कसोटीला सामोरं गेल्यावर आपण काय करायला हवं. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि मध्येच तुमचे विचार कमेंट्समध्ये लिहा. तुम्हाला कोणता मुद्दा जास्त भावला ते कळवा. हिरा ठेविता ऐरोनी वाचे मारिता जो घनी तोच मोल पावे तोच खरा करणीचा वय चोरा. मोहरा तोची अंगे सूत न जळे त्याच्या संगे तुका म्हणे तोची संत सोशी जगाचा अगाध. हिरा खरा आहे की नाही साध्या डोळ्यांनी ओळखता येत नाही. त्याला ऐरणीवर घासलं, मारलं, तपासलं की त्याची खरी किंमत दिसते. तसंच आयुष्यातून माणूस किती मोठं बोलला, किती चांगले कपडे घातले तरी त्याची किंमत त्याच्या संकटाच्या वेळी दिसते. एखादं झाड उन्हाळ्यात छान हिरवं दिसतं, पण पावसाळा वादळ आल्यावर कळतं की ते खरंच किती मजबूत आहे. संत इथे शिकवतात, माणसाचं खरं मूल्य कसोटीतून बाहेर येतं. इथे तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, शब्द नाही तर कृती महत्त्वाची आहे. अनेक जण आपले प्रवचन सुंदर करतात, पण त्याचं आचरण पालन करत नाही. शाळेत शिक्षक धडे शिकवतो, पण जर तोच पाळला नाही तर विद्यार्थ्यांना काय शिकवणार? कर्म हेच माणसाचं खरं प्रमाणपत्र आहे. जसं सोनं आगीत टाकलं तर अजून उजळतं, तसं खऱ्या संतांचं आचरणही कसोटीवर झळातं. मोहरा जसा आगीत टाकला तरी जळत नाही, तसा साधकही कसल्याही दुःखात संकटात डळमळीत होत नाही. समुद्रात कितीही लाटा उठल्या तरी खोल पाण्याला काही फरक पडत नाही, तरी तसं खऱ्या संतांचं मन विठ्ठलात स्थिर असतं. आपण जर खरे साधक व्हायचं ठरवलं तर जगात कितीही अपमान, कितीही अडचणी आल्या तरी आपण विठ्ठल नामावर टिकून राहायला हवं. खरा संत कोण? जो जगाची निंदा, टोमणे, अपमान सहन करतो. संत तुकाराम महाराजांनी स्वतःवरही खूप टीका सहन करावी लागली, पण त्यांनी कधी विठ्ठल नाम सोडले नाही. आपल्याकडे रोजचं बघा, जर कोणी आपल्याला दोन शब्द उलट बोललं तर आपण लगेच रागावतो, पण खरा साधक तोच आहे जो शांतपणे सहन करतो. याला सहनशीलता म्हणतात. सहनशीलता हीच खरी ताकद आहे. या अभंगातून तीन गोष्टी शिकायला मिळतात. कसोटी महत्त्वाची आहे. संकट किती आले तरी खरं सामर्थ्य तीच खरं सामर्थ्य दिसतं. कृतीला जास्त मोल आहे. बोलणं नव्हे तर आपली कृती खरी ओळखण्यात आहे. सहनशीलता ही खरी ताकद आहे. अपमान, निंदा, अडचणी यांना शांतपणे तोंड देणं म्हणजे खरा संतपणा.
आपण जीवनात किती अपयशी आली तरी त्यातून धडा घ्यायचा आणि विठ्ठल नामाशी जोडून राहायचं, इतरांसाठी आधार बनायचं. मित्रांनो, हा अभंग केवळ शब्द नाही तर जीवनाचा आरसा आहे. आपण प्रत्येकाने प्रयत्न करावा की आपली कृती हिऱ्यासारखी असावी. संकटातून आपण अजून मजबूत व्हावं. अपमान निंदा आली तरी सहनशील राहावं. जर तुम्हाला ही शिकवण भावली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अजून संत विचार जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये नक्की लिहा या अभंगातून तुम्हाला कोणता मुद्दा जास्त भावला. जय हरी विठ्ठल.